आज आपण माजलगाव तालुक्यातील श्रंगारवाडी या गावामध्ये आलो. या ठिकाणी अ, शेतकरी विलासरावजी गायकवाड यांच्या शेतामध्ये भुईमुगाच्या शेंगाचा हुरडा बनवलेला आहे. या ठिकाणी भाजण्यात आलेल्या आहेत शेंगा आणि या शेंगाचा आस्वाद घेण्यासाठी माजलगाव येथील सराफा असोसिएशनचे अध्यक्ष रामराजे रांजवण साहेब, तसेच सहसचिव भागवतरावजी गायकवाड, द्वारका अर्बनचे चेअरमन दिगंबररावजी सोळंके, तसेच श्री हबप गुरुवर्य शिवाजी महाराज गडदे, तसेच मल्हारी अर्बनचे चेअरमन विशाल भैया देवकते, तसेच या ठिकाणी सरपंच साहेब आहेत
दोन गावचे.
या ठिकाणी, तसेच तेलगाव उगनीचे सरपंच गणेशरावजी सौंदर सौंदर साहेब आहेत. तसेच या ठिकाणी तिरुपती अर्बनचे चेअरमन तुकारामजी मुळे साहेब, टॅक्स कन्स्ट्रक्टचे गणेशजी काटकर साहेब आहेत, युवा शेतकरी व उद्योजक महेश तौर. या ठिकाणी सर्व अ, एक मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी भुईमुगाच्या शेंगा भाजल्या भाजलेल्या आहेत आणि सर्व आनंदाने खात पण आहेत. खास वरू खास परळी येथून भागवतरावजी अ, पौळ साहेब आलेले आहेत. त्यांचं पण या ठिकाणी खरोखर म्हणजे अ, सर्व मित्र कंपनीमध्ये एक आनंद घेत आहेत ते पण आपण पाहू शकता. या ठिकाणी अ, एक चांगल्या पद्धतीने या ठिकाणी भुईमुगाच्या शेंगा भाजल्या आहेत. आणि खरोखर एक सांगायचं म्हणजे आज एकादशी एकादशीच्या निमित्तानं विलासराव गायकवाड यांनी खरोखर एक चांगलं म्हणजे एक पर्वणीच गाठलेली आहे. एकादशी असल्यामुळे या ठिकाणी खरोखर चांगल्या पद्धतीने भुईमुगाच्या शेंगाचा हुरडा बनवण्यात आलेला आहे. आपण पाहू शकताय.
आज येथे जमलेले सर्वजण आपले सहकारी मित्र आणि विलासरावजी गायकवाड यांच्या शेतामध्ये सर्वजण भुईमुगाच्या शेंगाचा आस्वाद घेताना सर्व मित्रमंडळी जमलेले आहेत व येथे प्रमुख पाहुणे म्हणून आपले विकासनामा लाईव्ह या याचे संपादक बालासाहेबजी फपाळ साहेब यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे व ते पण अ, शेंगाचा आस्वाद घेत आहेत.